राहुरी तालुक्यातील डिग्रस येथे शासकीय वाळू लिलावाच्या नावाखाली बेसुमार व अनधिकृतपणे वाळू उपसा सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी अवैधरित्या वाळू वाहतूक करणारे दोन डंपर पकडून महसूल विभागाच्या ताब्यात दिले. यामुळे डिग्रस येथील शासकीय वाळू लिलावाचा मनमानी कारभार चव्हाट्यावर आला. सामान्य नागरिकांना अल्प दरात वाळू मिळावी तसेच शासनाच्या मालकीच्या वाळू चोरी चोरीवर आळा बसावा या हेतूने शासनाने वाळू लिलावाचे शासकीय डेपोला परवानगी दिली. राहुरी तालुक्यातील डिग्रस येथे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ऑनलाईन वाळू लिलाव डेपोचे उद्घाटन झाले होते. मात्र वाळू डेपो चालवणारे ठेकेदार शासनाची फसवणूक करत असल्याचे दिसून येत आहे. शासकीय डेपोच्या नावाखाली डिग्रस येथे शासनाचे नियम व अटी धुडकावून रात्रंदिवस वाळू उपसा करून बेकायदेशीररित्या वाळू वाहतूक सुरू आहे. डंपरमध्ये सुमारे चार ब्रास वाळू भरून वाहतूक केली जात आहे. डंपर व वाळूच्या वजनामुळे डिग्रस परिसरातील रस्त्याची दुरावस्था झाली आहे आणि वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनाचा वेग जास्त असल्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. आर पी आयच्या जिल्हाध्यक्ष सीमा बोरुडे, योगेश पवार, अविनाश साळवे, राहुल मोरे आदी ग्रामस्थांनी काही दिवसांपूर्वी डिग्रस परिसरात वाळू वाहतूक करणारे दोन डंपर पकडून महसूल कर्मचाऱ्यांच्या ताब्यात दिले.
तुम्ही गाडी काट्यावर घातली होती? नव्हती घातली?
नव्हती घातली.
बरं, ठीक आहे. आणि मला काय वाटतं, तुम्ही पावती घेतली होती? नाही घेतली. बरं, ठीक आहे. आणि हं? आणि ते बोलणं कोणासोबत पण हो, पण मग तुम्ही का काट्यावर पावती घा- गाडी घातली होती? नव्हती घातली. ठीक आहे. झाले तुमच्या गाडीमध्ये माल किती आता?
तुमच्याकडे पावती पण नाही ना.
माल किती तुमच्या गाडीमध्ये?
दोन बा दोन ब्रासची गाडी किती भरती? डंपर भरतो दोन ब्रासमध्ये. मग आता ही पट्टी लेवल तुम्ही भरून चालवली गाडी. व्हिडिओ आहे माझ्याकडे.
अडीच ते तीन ब्रास माल आहे गाडीमध्ये, बरोबर बरोबर. तुम्ही ड्राय- तुम्ही पण ड्रायव्हर आहे, तुम्ही पण गाडी, तुमच्याकडे पावती नाही, काय नाही, काय नाही. तुम्ही कशी चालवता गाडी आता? बरं, ठीक आहे. कोण- कोणाचं बोलणं झालं होतं? तुम्हाला गाडी तिथून भरून कोणी दिली?
गाडी मालक कोण आहे?
अर्जुन पानसंबळ त्यांनी गाडी भरून दिली.
गाडी मालक कोण आहे? गाडी मालक कोण आहे?
गाडी मालक या.
त्यावेळी प्रत्येक डंपरमध्ये चार ब्रास वाळू भरलेली होती. तसेच वाळू वाहतूक करण्याची कोणतीही पावती नव्हती. मात्र तलाठी यांनी पंचनामा करताना डंपरमध्ये अडीच ब्रास वाळू दाखवली. तसेच सदर दोन्ही डंपर राहुरी पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्यामधील वाळू घाईघाईने खाली करून मोकळे डंपर लावण्यात आले, अशी माहिती सीमा बोरुडे यांनी दिली. तसेच सदर तलाठी सर्कल व महसूल विभागातील अधिकारी व वाळू ठेकेदारांना आर्थिक तडजोड करून पाठीशी घालत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते योगेश पवार यांनी केला. डिग्रस येथील शासकीय वाळू डेपोची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आरपीआय महिला आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सीमा बोरुडे यांनी दिला. दीपक साळवेसह news fourteen Rahuri.
Audio Jungle.